हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. काल आपण पाहिलं की सनी आणि पूजाला सगळेजण चिडवत आहेत. आता सनी त्याच्या रूममध्ये येतो. ती आरशातूनच रागाने सनीकडे बघते तर सनी हसत असतो. पूजा मनातच, किती निर्लज्ज आहेत, लहान मुलगा सगळ्यांसमोर सांगतो तरी काहीच वाटत नाही. मी कशी जाऊ उद्या सगळ्यांसमोर? काय झालं एवढं रागात का बघतेस? सनी बोलतच बेडवर जाऊन झोपतो. तुम्हाला खरंच लाज नाही का वाटत? ओ रुद्राने सगळ्यांसमोर सांगितलं, तुम्हाला सांगता येत नव्हतं का वर काय झालं ते खाली काय सांगू नको म्हणून? पूजा, मला काय माहिती तो असं काय सांगेल आणि तूच मला पाडलं आणि माझ्या मांडीवर येऊन बसली. सनी रिलॅक्स होत बोलतो. ते कुणाचं कुत्रं होतं आपल्या घरात? परत मला दिसलं तर मी पण मांजर घेऊन येईन, लक्षात ठेवा. उद्याच्या उद्या त्या कुत्र्याला हाकलून द्या. पूजा, बरं बरं जाऊ दे, ये झोप. सनी शेजारी हात करत. मी नाही झोपणार आणि तुम्ही पण माझ्या शेजारी नाही झोपायचं, लक्षात ठेवा. पूजा. सनी हसतच, एवढी का चिडतेस? झालं गेलं विसरून जा. पूजा मनातच, आधीच तुम्ही जवळ आला की डोकं हँग होतं, ही काय विसरण्यासारखी गोष्ट आहे का? पूजा, बरं मी काय करू म्हणजे तू इथे झोपशील? सनी, काहीच करू नका आणि माझ्या शेजारी झोपू पण नका. पूजा, असं नाही, माझ्याकडे एक आयडिया आहे. सनी, काय? पूजा, तू तुझ्या रिलेटेड कोणताही प्रश्न विचार. जर मी उत्तर नाही दिलं तर तू म्हणेल ते करून करून नसेल तर मी म्हणेल तसं. सनी, हां. पूजा लगेच तयार होते. पूजा मनातच, बघा आता कसा प्रश्न विचारते. नाही तुम्हाला त्रास दिला तर माझं नाव पूजा नाही. सांगणार विचार की. सनी, हां. मला सांगा, मी आपल्या सत्यनारायण पूजेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घातली होती? पूजा. तसं सनी दोन मिनिटं शांत बसतो. आता मी सांगेल तसंच करायचं. आनंदी होत पूजा बोलते, अगं थांब. म्हणतच सनी त्या दिवशीची साडी, तिचा मेकअप, ज्वेलरीपासून सगळं सांगतो. पूजा, एवढं सगळं आठवतं तुम्हाला? हो मग. सनी हसतच, बाय the way, त्या दिवशी साडीत तू हॉट दिसत होती. डोळा मारून सनी बोलतो. ई किती ठर ठरके आहे तुम्ही. पूजा चिडतच, ए चल इकडे येऊन माझ्यासोबत झोप. सनी, मी नाही येणार. पूजा, आपण बेट लावलीये चल. म्हणतच उठून सनी तिला उचलून घेतो आणि शेजारी झोपवतो आणि दोघांना ब्लँकेट ओढून घेतो. पूजा दुसरीकडे तोंड लपवते तसं सनी लगेच मागून अंगावर हात टाकतो. परिस्थितीचा फायदा नका घेऊ, उद्याची बेट मीच जिंकेल. पूजा, उद्याचं उद्या बघू. सनी मागून मिठी मारत बोलतो. दोघे थोड्या वेळात झोपी जातात. दुसऱ्या दिवशी पण सकाळी लवकरच उठून कंपनीत जातात. आज ऑडिटचा शेवटचा दिवस असतो. ऑडिटरसुद्धा लवकरच येतात. दुपारी ऑडिटर ग्रुपसोबतच टेक्निकल टीम जेवायला बसणार म्हणून एकत्रच कॅन्टीनला जातात. ऐश्वर्यालाही घेऊन सोनाली आणि पूजा जातात. कॅन्टीनमध्ये गेल्यावर सगळे फोनमध्ये बघून काहीतरी चर्चा करत असतात. काय झालंय का? सगळे जेवण सोडून फोन का बघतायत? रोहित पूजाकडे बघून, सर मी बघून सांगते. पूजा तेवढ्यात ऐश्वर्या एका मुलीसोबत बोलून पुढे येते आणि पूजाला मोबाईलवर न्यूज दाखवते. त्यात सांगत असतात की देशमुख इंडस्ट्रीचे मालक म्हणजे सनी देशमुख यांच्या गाडीचा अपघात झाला.
तसं पूजा पळतच बाहेर जाते. मागे सोनाली आणि ऐश्वर्या पण जातात. तर इकडे रोहितला काहीच कळत नाही काय झालं. तर इकडे पूजाला लिफ्ट भेटत नाही म्हणून तशीच जिन्यावरून पळत खाली जात असते. तर ऐश्वर्या आणि सोनाली पण तिच्यामागे पळत जातात. तिघी पार्किंगमध्ये पोहोचतात. पूजा इकडे तिकडे बघते तर ड्रायव्हर आणि गाडी पण दिसत नसते. खूप घाबरलेली दिसत असते. पण एवढ्या वेळात डोळ्यातून पाणी काढलं नसतं तिने. तेवढ्यात सोनाली, पूजा माझी गाडी आहे चल. तिघी तिच्या गाडीजवळ जात असतात. तेवढ्यात समोरून गाडी येऊन थांबते. पण पूजाचं काहीच लक्ष नसतं. ऐश्वर्या पूजाला हाताला धरून थांबवते. पूजा समोर बघ. ऐश्वर्या तर सनी जॉन बोलतच गाडीबाहेर आलेले असतात. तसं पूजा पळतच जाऊन सनीला मिठी मारते आणि रडायला लागते. सनीला दोन मिनिटं काहीच कळत नाही. शेजारी जॉन, समोर ऐश्वर्या, सोनाली. तरीही अशी मिठी मारून का रडते? काय झालं रडायला? कोणी काही बोललंय का? सनी काहीच न बोलता रडत असते. तसं सनी ऐश्वर्या आणि सोनालीकडे बघतो तर सर ते तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला न्यूजला ऐकलं म्हणून. ऐश्वर्या सनी पूजाच्या डोक्यावर हात फिरवत बोलतो. माझा नाही, माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि मी तर तुझ्या गाडीमध्ये गेलो होतो. माझी गाडी सर्व्हिसिंगला पाठवली होती बघ तू. त्यांना असं बघून ऐश्वर्या आणि सोनाली निघून जातात. मागे जॉनही निघून जातो. मिठीतून बाहेर येते. एकदा गाडीकडे बघते. परत मिठी मारते. सनी बोनेटला टेकून बसतो तरीही पूजा मिठी मारूनच रडतच असते. बच्चा नको ना रडू. सनी शांत हो. Don't call me बच्चा. बारीक तोंड करून रडतच पूजा बोलते. सनी हसतच तिला मिठी मारतो. Okay baby, I am not बच्चा. बाबू, बेबी, सोना. पूजा बरं, पण आधी रडणं कमी कर, माझा शर्ट खराब होईल. सनी हसतो. जा, मला नाही बोलायचं तुमच्याशी. पूजा चिडून निघत असते. सॉरी चिनू. कन्नडमध्ये बेबी. सनी हाताला धरतो. पूजा हसतच मागे वळून तुम्हाला कोणी सांगितलं? गावाकडे गेलो होतो तेव्हा वीरेनने मला अजून काही खूप शिकवलंय. सनी, पूजा कन्नड लवकर शिकला? माझ्या बायकोसाठी शिकलो. सनी. पूजा लाजते. खाली मान घालते. नंतर अचानक वॉचकडे लक्ष जातं. लंच ब्रेक संपत आला. मला भूक लागली होती. पूजा बारीक तोंड करून चल जेवण कर. दोघे बोलतच लिफ्टमध्ये येतात. नको आता मी ज्यूस पिते, नंतर बघू. रोहित वाट बघत असेल. पूजा कोण रोहित? सनी तो ऑडिटर आमच्याएवढा आहे ना म्हणून. समोर गेलं की सर म्हणायचं. हसतच बोलते. सनी बरं चल माझ्या केबिनमध्ये, तिकडे ज्यूस मागवतो. सनी बरं. पूजा सनीच्या पाठोपाठ पूजा केबिनमध्ये जाते. सनी त्यांच्या चेअरवरच बसून एकटक तिच्याकडे बघत असतो तर पूजा लाजत असते. तेवढ्यात पिऊन येऊन ज्यूस ठेवून जातो. सनी तिच्याकडे बघतच रिमोटने डोअर लॉक करतो. ती आपली खाली मान घालून असते. सनी उठून तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो आणि तिची चेअर जवळ ओढतो. वॉलवर चेअर असल्यामुळे लगेच त्यांच्याजवळ जाते. तर पूजा सनीकडे बघत राहते. ज्यूस पी लवकर, नाहीतर उशीर होईल. तिच्या तोंडासमोर धरतो सनी ग्लास. तुम्ही जेवण केलं? पूजा हो, मी बाहेरच करून आलोय. सनी. पूजा लाजतच अर्धा ग्लास पिते. बास, मला उशीर होतोय. पूजा उठतच अगं पूर्ण तर पी. सनी तिच्या हाताला धरतो. नाही नाही, तो बघा रोहित आलाय. मी जाते. पूजा दाराजवळ जाते आणि मागे वळून बाकीचे ज्यूस तुम्ही प्या. पूजा हसतच निघून जाते. सनी ब्लश करतो आणि ज्यूस पितो. दोघे परत आपल्या कामावर लक्ष केंद्रित करतात. पण सनीला आज खूप छान वाटत असतं. त्याला जसं वाटत वाटतं तसंच तिलाही त्याच्याबद्दल काळजी, प्रेम वाटत होतं. आजच ऑडिट संपायचं होतं म्हणून.
ऑफिस टाईम संपला तरी टीम लीडर, टेक्निकल टीम थांबली होती. सात वाजता सनी केबिनमधून बाहेर येतो तर पूजा प्रिंटर उचलताना दिसते. तसं सनी जवळ जातो पण तोपर्यंत पूजाने उचललेला प्रिंटर हातातून घसरून पडणार असतो तेवढ्यात सनी जाऊन धरतो. Are you okay? तुझा हात बरा झाला नाही अजून आणि त्याच हाताने तू हे उचलतेस? सनी चिडून, सॉरी मी विसरले. इनोसंट चेहरा करून पूजा रोहित त्या दोघांकडे बघत असतात. तसं सनी बाजूला होतो. झालं काम? रोहितकडे बघून. सनी हो. आता लास्ट प्रिंट काढायची होती याच कॉम्प्युटरवर काढायची होती सो प्रिंटर मागवला. रोहित प्रिंट काढून, ऑडिट झालं म्हणून एक रफ प्रिंट देतात. एवढंच असतं. पूजा पेपर बघत, नाही आता फक्त हे कंपनीत येऊन गेलेत त्याचं प्रूफ आहे. सनी तिच्या खांद्यावर हात ठेवत, ओह. पूजा सनीकडे बघून नंतर पेपर बघत असते तर रोहित सगळ्या फ्लोअरला असंच देणार का तुम्ही? पेपर बघतच पूजा तर रोहित काहीच बोलत नसतो. डोळे फाडून दोघांकडे बघत असतो. त्यात सनीचा हात तिच्या खांद्यावर तशी पूजा अहो हात काढा. बोलतच पूजा बाजूला होते. सनी फक्त हसतो. रोहित पूजाच्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि शेवटी बरं मी तुला रेफरन्स देतो त्या कंपनीचा. बोलतो कसला रेफरन्स? सनी तुम्हाला घरी गेले की सांगते. पूजा बरं. रोहित सर तुम्ही यांना ओळखता ना? पूजा हसतच सनीकडे बघून बोलते. तसं सनी हो माहितीये ना या कंपनीचे मालक. पण सर दुपारी तुमचा ॲक्सिडेंट झाला ऐकलं. रोहित माझ्या गाडीचा झाला होता मी नव्हतो त्या गाडीत. सनी रोहित सर याची अजून एक ओळख म्हणजे हे माझे मिस्टर सनी देशमुख. पूजा सनीकडे बघून ओळख करून देते. सनी हसतो. आज पहिल्यांदा तिने बाहेर सांगितलं होतं. ओ म्हणजे तू मॅरीड आहेस? म्हणून तू लंच ब्रेकमध्ये ॲक्सिडेंट झाला ऐकल्यावर पळत गेलेलीस? रोहित हो तर सर मॅडम तोच लंच ब्रेक संपेपर्यंत पार्किंगमध्ये रडत होत्या. सनी हसत असतो. काहीही काय सांगताय? पूजा हळू आवाजात बोलते. तेवढ्यात सगळे एक एक करत ऑडिट लीडर, टीम लीडर आणि टेक्निकल टीम पाचव्या फ्लोअरला येतात. सगळे सनीला भेटतात आणि थोडावेळ बोलून निघून जातात. नंतर बाकीची टीम लीडर आणि टेक्निकल टीम निघते. लिफ्टमध्ये पूजा आणि सनी शेवटी असतात. सनी हळूच हाताला स्पर्श करतो तसं पूजा डोळ्यानेच शांत रहा ना म्हणत असते. सनीला मजा वाटत असते तर पूजा लाजत असते. थोड्या वेळात लिफ्ट पार्किंगला थांबते. सगळे एक एक करून जात असतात. शेवटी सानिका थांबते तर इकडे पूजा ऐश्वर्या सोनालीच्या गाडीजवळ असतात. सनी त्यांच्या समोरच गाडीजवळ पूजाची वाट बघत असतो. Sir can you drop me? Sanika. तसं पूजा. तर सोनाली आणि ऐश्वर्या तिची रिॲक्शन बघून सनीसुद्धा तिच्याकडे बघून sorry miss Sanika waiting for my wife. She still has no time. Come will be late so I can back you come. Sunny तेवढ्यात स्वप्नील पार्किंगमध्ये येताना दिसतो. ते बघून सानिका it's okay sir मी जाईन याच्यासोबत. सानिका स्वप्नीलसोबत निघून जाते. नंतर पूजा सनीकडे येऊन आज आपण डिनरला जाऊया? सनी गाडीचं दार उघडत ऐका ना म्हणजे ते आमचं आधीच ठरलं होतं जायचं. आता तुम्हीच चला ना आमच्यासोबत. Pooja Sunny please. Pooja innocent face करून बरं जाऊ. सनी.
पूजा त्या दोघींना दाखवते तसं त्या गाडी घेऊन येतात आणि गेटजवळ लावून आत येत असतात. पूजा सनीच्या हातातून गाडीची चावी घेते आणि सोनालीकडे फेकते. हे काय करतेस? सनी आपण स्कूटीवर चाललोय सो त्यांना तुमच्या गाडीची चावी देते. पूजा अगं माझी फेवरेट कार आहे आणि तिला येतं का ड्रायव्हिंग? सनी काळजी करू नका हो, आमच्या सोनूकडे लायसन आहे. पूजा दोघे स्कूटीजवळ येतात. पूजा हेल्मेट घालते आणि पुढे स्वतः बसते. तुला येते का गाडी? सनी तेवढ्यात सोनाली सनीची गाडी घेऊन त्यांच्याजवळ येते. येथे बसा, आपल्याला त्यांच्यामागे गाडी घ्यायची आहे. बरं. सनी पूजाच्या मागे बसतो. गेटचा वॉचमन सनीकडे बघत असतो. ते बाहेर येतात तसं सनी हळूच पूजाला मिठी मारून बसतो. तसं गाडी थोडी हलते. पूजा खरंच तुला येते ना? सनी तिची ड्रायव्हिंग बघून. हो येते, पण तुम्ही असं बसला तर कसं येणार? मला नका धरू तुम्ही, गुदगुल्या होतायत. पूजा बरं बाई. सनी मागे अंतर ठेवून बसत पुढे गेल्यावर पोलीस गाडी चेक करत असतात. ते बघून पूजा अहो माझ्याकडे लायसन नाही, तुमच्याकडे आहे ना? म्हणजे तुमच्याकडे लायसन नाही तरीही इतक्या वेळ गाडी चालवत होतीस? सनी असू दे आता नका भांडू. पुढे बसा तुम्ही, मी मागे बसते. पूजा लगेच दोघे गाडी साईडला घेऊन जागा बदलतात. पूजा मागे बसून करणला फोन लावत असते. अरे बावळट, तुला लवकर फोन उचलायला काय होतंय? पूजा सनी किती शिव्या देशील? गाडी थांबवत. याला काय शिव्या बोलतात का? पूजा बोलतच इकडे तिकडे बघत गाडीवरून उतरते. नंतर बडबड करते. आणि बघा ना हा येत नाही बोलतो. पूजा तक्रार करत सनीला सांगते. सनी फोन घेतो आणि अरे ये ना, तुझी वाट बघतोय. सनी सॉरी जीजू, आज खरंच काम जास्त आहे, मी नेक्स्ट टाइम पक्का येतो. करण ओके. सनी. करण इकडे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांच्या पप्पासोबत बसून मीटिंग अटेंड करत असतो. त्यालाही वाटत होतं जावं पण पप्पांसाठी शांत बसतो. सनी इकडे तिकडे बघत तुम्ही इथे खाणार काय? सनी इकडे तिकडे बघत हो खूप छान पावभाजी भेटते, चला ना. पूजा अगं रस्त्यावर कोण खातं, चल तुम्हाला मी दुसरीकडे नेतो. सनी नाही इथे खूप चांगलं भेटतं, प्लीज चला ना. पूजा आज लास्ट तू इथे खाणार लक्षात ठेव. सनी वॉर्निंग देतो. ओके चला. पूजा दोघे हातात हात घालून येतात. रस्त्याच्या साईडला बाहेरचं टेबल खुर्ची मांडलेली असते. जवळपास कॉलेजचे मुलं मुली असतात. ऐश्वर्या आणि सोनाली वाट बघत बसलेले असतात. सनीला आवडत नाही पण पूजासाठी बसतो. मी नाही खाणार सनी, आधीच बोललो तसं. ओके, इथे आईस्क्रीम छान भेटतं ते खा तुम्ही. पूजा थोड्या वेळाने सगळे खाऊन आपल्या घरी जायला निघतात. गाडीत बसताना रस्त्यापलीकडे पूजा सनीला दाखवते ते बघ अलिशा आणि प्रदीप. ते दोघे एकत्र आईस्क्रीम खात असतात. सनी हसतो. बसू दे त्यांना, आपली घरी वाट बघत असतील चल. सनी हो चला म्हणून गाडीत जाऊन बसते. आज दोघेही खुश असतात पण काय बोलावं सुचत नसतं. थोड्या वेळात घरी पोहोचतात तर आई सांगतात पप्पा आणि काकांनी सनीला स्टडीमध्ये बोलवलं आहे. सनी जाऊन बोलवून फ्रेश होऊन खाली जेवायला येतो. सगळे हसत खेळत जेवत असतात पण पूजाला सनी थोडा शांत जाणवतो. जेवण करून थोड्या वेळाने वर जाते तर सनी गॅलरीत बसलेला असतो. पूजा गॅलरीमध्ये जाते तरीही त्याचं लक्ष नाही हे बघून खांद्यावर हात ठेवते. काय झालं? पूजा हळू आवाजात विचारते. तसं सनी काही नाही म्हणत तिला हाताला धरून पुढे घेतो आणि मांडीवर बसवतो. पूजा काहीच बोलत नाही, शांत बसते. थोडा वेळ जातो तसं सनी तिला दोन्ही हाताने विळखा घालून डोळे बंद करून तिच्या खांद्याला डोकं टेकून शांत बसलेला असतो. तुम्हाला स्ट्रेस आहे का? म्हणजे तुम्ही स्टडीमधून बाहेर आला तेव्हापासून शांत दिसताय?
हळूहळू पूजा बोलत होती. सनी काहीच बोलत नाही, फक्त मान वर करून तिच्याकडे बघतो. मी तुमच्या डोक्याला तेल लावून मालिश करू? म्हणजे तुम्हाला शांत वाटेल. पूजा नको, मला झोप येते. सनी बरं. पूजा तरीही तो स्वतःही उठत नाही आणि तिलाही उठू देत नाही. हे बघून झोपायला जायचं ना? पूजा हळू बोलत, मी तुला हग करून झोपू? सनी इनोसेंट फेस करून बोलतो, हां. पूजा तसं सनी नजर न हटवता दोन्ही हातावर तिला हळुवारपणे उचलून घेतो. पूजा आत आणून बेडवर झोपवतो. दोघांना ब्लँकेट ओढून तिला हग करून झोपतो. पूजा सावधान पोझिशनमध्ये झोपली होती ते बघून माझ्या पायावर पाय टाक, मला माहितीये तुला त्याशिवाय झोप नाही लागणार. सनी तिचा पाय स्वतःच्या पायावर टाकतो. पूजा हसते. थोड्या वेळाने पूजा, मी तुझ्यापासून काही लपवलं तर तू नाराज नाही ना होणार? सनी शांत आवाजात. ती काहीच बोलत नाही म्हणून तिच्याकडे बघतो तर ती झोपून गेलेली असते. सनी हसतच झोपून जातात. सकाळी पूजाला लवकर जाग येते तर सनीच्या मिठीत असते. तिला खूप छान वाटत होतं. सनी शांत झोपला होता. ती त्याचा चेहरा निरखून बघत होती. त्याचा सावळा रंग, चेहऱ्यावर आलेले सिल्की केस, सरळ नाक, ट्रिम केलेली दाढी आणि त्याचे गुलाबी ओठ. तसं पूजा मनातच माझे पण ओठ एवढे पिंक नाही, यांचे कसे काय एकदम लिपस्टिक लावल्यासारखे हळुवारपणे त्यांच्या गालावर हात फिरवत असते. तसं झोपेतच तो हसतो. अशाने तिला खूप मजा वाटते. पूजा हळूच तिचा गाल त्याच्या ओठाजवळ नेते आणि त्याचे ओठ तिच्या गालावर टेकतात. एकटीच मनाशी बोलत लाजत असते तर सनी आधीच उठलेला असतो. पण ती काय करते बघत असतो. त्याच्या गालावरून हात फिरवत होती. एकटीच बडबडत होती. नंतर तिने असं त्यांच्या ओठाजवळ गाल घेऊन गेली. त्याला एकदम भारी वाटलं. असं वाटत होतं की पटकन डोळे उघडून तिला किस करावं, पण नको, वेगळंच काहीतरी घडायचं. पूजा हळू बाजूला होते तेवढ्यात अलार्म वाजतो. तसं सनी उठतो. पूजा उठतच, आज मी सुट्टी घेऊ, मला कंटाळा आलाय. पूजा ओके. सनी तुम्ही पण घ्या ना, म्हणजे प्रियाताई आल्यात, आपण कामच करतोय ना, सो आज आपण बाहेर जाऊ. पूजा ओके, सुट्टी घेतो, पण त्याआधी माझं एक काम करून येतो. सनी ओके. पूजा हसतच उठते आणि हो, आज आपण हॉस्पिटलला जाऊ, तुझा हात परत एकदा चेक करू. सनी का, आता बरं आहे की. पूजा तरीही जाऊ. सनी आज नको, आज माझा उपवास आहे. पूजा काही गरज नाही उपवास करायची. सनी असं कसं, आज आषाढी एकादशी आहे, त्यात मी पंढरपूरची, सो मी उपवास करणारच. पूजा मग काय झालं? सनी पांडुरंगाच्या दारी म्हणजे पंढरपुरात जन्म घेणं म्हणजे पुण्याचं काम, मी तिथे जन्मापासून राहिलीये. पूजा सनी आपण नंतर जाऊ, please please. Pooja innocent face करत, हे असं दरवेळेस नाही ऐकणार मी. सनी आज लास्ट. पूजा सनी जिमला जातो तर पूजा फ्रेश होऊन खाली येते. आता पाहूयात पुढे सनी कसं रिॲक्ट होणार आहे. आणि आज पूजाने उपवास केला आहे म्हणून असं वाटतंय की सनी पण तिचं ऐकून उपवास करेल. तर पाहूयात आपण ते उद्याच्या भागामध्ये. पण त्या अगोदर कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते. आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.